नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक मराठी रहस्यकथा, आबा. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. या कथेमधून अंधश्रद्धा पसरवणे किंवा अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे असा कुठलाही हेतू नाही. या कथेतील स्थळ, घटना आणि पात्रे ही पूर्णतः काल्पनिक असून त्यांचा जिवंत किंवा मृत व्यक्तीशी काहीही संबंध नाही. तसे आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. चला तर उशीर न करता आपण आपल्या कथेकडे वळूया. भालचंद्र वैद्य रस्त्याच्या एका बाजूला उभा होता. हातातील बॅग एका बाजूला ठेवून तो बंद पडलेल्या ST बसकडे बघत होता. बसचा कंडक्टर आणि चालक बस दुरुस्तीचा प्रयत्न करीत होते. दोन चार इतर प्रवासीही हतबलपणे उभे होते. डॉक्टरकीची परीक्षा देऊन भालचंद्र मुंबईहून कोल्हापूरला त्याच्या खेडेगावात आईवडिलांना भेटायला आणि सुट्टी घालवायला आठवडाभर आला होता. भालचंद्रच्या घरात नावाने आणि पेशाने सगळे वैद्यच. घाट उतरता उतरता अचानक ST बसमध्ये बिघाड झाला आणि बस बंद पडली. रात्रीचे 11:30 वाजले असतील. अर्धा तास भालचंद्र तसाच उभा होता. आधीच बसला वेळेनुसार बराच उशीर झाला होता. इतक्यात कंडक्टर प्रवाशांकडे आला आणि म्हणाला, बस चालू व्हायला उशीर लागेल, मेकॅनिक आणावा लागेल, माफ करा, पण तुम्हाला इथून पुढे या STने जाता येणार नाही. भालचंद्र वैतागला होता. काय बोलावे आणि काय नाही, तो गप्प उभा होता. इतर प्रवासी काही बाही बडबडत रस्त्यावर इतर वाहनांना हात दाखवत होते, पण कोणी थांबेल तर शपथ. सरळ रस्त्याने चालत गेलो तर किमान 2 तास तरी लागतील. एखादे वाहन मिळाले तरी फाट्यावरून चालत 20 मिनिटे जावे लागेल. भालचंद्राचे विचारचक्र चालू होते. भालचंद्राने मागे वळून पाहिले. एक छोटा डोंगर होता त्याच्या माहितीतला, मारुतीची टेकडी. लहानपणापासून तो या टेकडीवर खेळत आला होता. चढायला सोपी पण थोडी पसरट अशी ती टेकडी होती. टेकडी चढून उतरलो तर पायथ्याशीच आपला गाव. अवघी 30 मिनिटे लागतील. त्याने हातातील घड्याळ उगाचच सरळ केल्यासारखे करून वेळ पाहिली. मध्यरात्र सुरू झाली होती. 12चा काळ उलटून 5-10 मिनिटे झाली होती. त्याने क्षणभर विचार केला आणि खाली ठेवलेली बॅग उचलली. भालचंद्र चालत टेकडीच्या पायथ्याशी आला. बॅगेतून त्याने छोटेखानी टॉर्च काढला. त्याच्या अंधुक प्रकाशात तो टेकडी चढू लागला. आजूबाजूला काळा मिठ्ठ अंधार पसरला होता. रातकिड्याचे किर्र गायन वातावरणात एक गूढ निर्मिती करीत होते.
इतर वेळी भालचंद्र झपझप टेकडी चढून उतरलाही असता, पण आज का कुणास ठाऊक, पण त्याचे पाय अगदी सावधपणे पडत होते. माहितीतील रस्ता असूनही मनात एक अनामिक भीती भालचंद्रच्या मनात उठत होती. काही वेळात भालचंद्र टेकडी चढून वर आला. समोर निळसर पण गडद अंधार होता. गार वारा सुसाट वाहत होता. उजव्या बाजूला आणखी एक चढ टेकडीच्या वरच्या अंगाला जात होता. तेथे शेतजमीन होती. तेथे त्याचा मित्र रंगापाटलाचा मळा होता. क्षणभर भालचंद्रला वाटले मळ्यावर जावे आणि रंग्याला घेऊन जावे सोबत. पण रंग्याही मळ्यावर नसला तर? कापणीचा हंगामही सरून गेला होता. मळ्यावर कदाचित कोणी नसेलही असा काहीसा विचार करत भालचंद्र उभा होता. मळ्यावर जाण्याचा विचार मनातून काढून भालचंद्र पुढे चालू लागला आणि इतक्यात समोरून कोणीतरी येत असल्याचा भास भालचंद्रला झाला. दाट झाडी आणि झुडपांमुळे अंदाज लागत नव्हता, पण कोणीतरी त्याच्या दिशेने येत होते. भालचंद्रने टॉर्च त्या दिशेने फिरवला, पण 4-5 पावलांपुढेच त्याचा प्रकाश खुंटत होता. इतक्या रात्री कोण असावे या निर्जन टेकडीवर, या विचाराने भालचंद्रच्या छातीत धडकी भरली. पुढे जावे की मागे पळावे त्याला काही सुचेना. गार वाऱ्यातही त्याच्या कपाळावर घाम जमा होऊ लागला. तो हळूहळू डावीकडे सरकू लागला आणि एका झाडामागे जाऊन उभा राहिला. समोरून कोण येत असावे हे पाहण्यासाठी तो हळूच मान वाकून झाडामागून बघत होता. समोरून येणारी व्यक्ती हळूहळू जवळ येत होती. अंधुक निळ्या प्रकाशात ती व्यक्ती भालचंद्रला दिसू लागली. साधारण 6 फूट उंच अशी ती व्यक्ती हातात काठी घेऊन पुढे चालत येत होती. डोक्यावर भगवा फेटा आणि अंगात पांढरा शुभ्र सदरा आणि धोतर असा पेहराव होता. तो माणूस चालत चालत भालचंद्रच्या बराच जवळ आला. भालचंद्रला ती व्यक्ती आता स्पष्ट दिसली होती. भालचंद्र उडी मारून झाडाबाहेर आला. दादा तुम्ही? भालचंद्र त्याच्या वडिलांना दादा म्हणायचा. ग्रामीण भागात अनेक ठिकाणी वडिलांना दादा म्हणण्याची पद्धत अजूनही आढळून येते. दादा: भाल्या, अरे तू टेकडावर कशापायी आलास? रस्ता नाही व्हय यायला? भालचंद्रने बंद पडलेली ST आणि झालेल्या उशिराबद्दल सविस्तर सांगितले. पण इतक्या रात्रीचे तुम्ही या टेकडावर कसे आणि कुठे निघालात? दादा: अरे अडलेल्याची मदत करायची रीत आपली. मित्राकडे निघालो होतो. पर ते जाऊ दे, तू आता चल माझ्यासोबत. तुला टेकाड उतरून देतो आणि परत जातो मित्राकडं. भालचंद्र दादांकडे पाहत होता. गेल्या 6 महिन्यात बराच फरक दादांच्या चेहऱ्यात आला होता. सुरकुत्या वाढल्या होत्या.
वयही बरेच वाढल्यासारखे वाटत होते. टेकडीवरचा वारा अधिकच थंड जाणवू लागला. रातकिड्यांची किरकिर थांबली होती आणि वातावरण अधिक गूढरम्य भासत होते. हळूहळू अंगाला झोंबणाऱ्या गार वाऱ्याने भालचंद्र थोडा अस्वस्थच झाला होता. जास्त काही न बोलता दादा चालू लागले आणि भालचंद्र त्यांच्या मागून चालू लागला. काही काळ कोणी काहीच बोलले नाही. दादा भालचंद्रपासून पुढे झपझप चालत होते. भालचंद्र, दादा, एवढ्या रात्रीचं कोणाला घेऊन तरी बाहेर पडायचं? एकटे का निघालात? दादा, गड्या, गाव आपलं, रस्ता आपला, कशाला कोणाची भीती हाय? पुढचे 15-20 मिनिटे इकडच्या तिकडच्या गप्पांमध्ये गेले. चालता चालता कधी टेकडी उतरून आलो भालचंद्रला कळालेच नाही. दादा, बरं भाल्या, तू घरला जा, मी मागं फिरतो. बरं म्हणून भालचंद्र तसाच उभा राहिला. दादा मागे वळून झुडपांमध्ये गडपही झाले. भालचंद्र चालत चालत घरी आला. रात्रीचा 1 वाजला होता. घरी भालचंद्रची आई वाट पाहत होती. मिणमिणता छोटा दिवा भिंतीच्या एका कोपऱ्यात ठेवला होता. वणी, त्याची छोटी बहीण, झोपली होती. आई, भालू, इतका उशीर होय रे? काय झालं? तुझे दादा तुला बघायला बाहेर गेले. भालचंद्र, अगं आई, ST बिघडली होती म्हणून उशीर झाला आणि रस्त्याने चालत आलो असतो तर अजून 2 तासांनीच आलो असतो. आणि दादा भेटले मला टेकडावर. आई, टेकडावर? आईचा आश्चर्योद्गार. भालचंद्र, का गं, काय झालं? आई, पर हे तर त्यांच्या मित्राच्या मोटारीनं गेले आणि फाट्यावर जाऊन बघतो म्हणाले. क्षणभर कोणी काहीच बोलले नाही. भालचंद्रही थोडा गोंधळला. बरं असू दे, मी हातपाय धुवून घेतो म्हणत भालचंद्र मोरीकडे वळला. सर्व आवरून भालचंद्र आणि आई दादांची वाट पाहत बसले. तसे दादा एका मोटारीवरून अंगणात आले. भालचंद्रकडे बघून त्यांचा जीव भांड्यात पडला. भाल्या, अरे कुठं कुठं शोधायचं तुला? इतका का उशीर? कुठे होतास? दादाने प्रश्नांचा भडीमार चालू केला. भालचंद्र मात्र स्तब्ध उभा दादांकडे फक्त बघत उभा होता. दादा जर मला टेकडावर भेटले नव्हते तर तो माणूस कोण जो माझ्यासोबत? भालचंद्र विचार करत करत अंथरुणावर पडून होता. कोपऱ्यातल्या मिणमिणत्या दिव्याचा प्रकाश भिंतीवरच्या ओळीने लावलेल्या फोटोंवर पडला होता. ओळीने एक एक फोटो तो पाहत होता आणि त्याची नजर पडली त्याच्या दिवंगत आजोबांच्या फोटोवर. तोच चेहरा, अगदी तंतोतंत, धारदार नजर, किंचित बसके पण सरळ असे नाक, मुडपलेले पातळ ओठ आणि झुपकेदार मिशा. दादा अगदी आबांसारखेच दिसतात.
काय मग, कशी वाटली आजची ही रहस्यकथा? अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.